Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे गुरुवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत नऊ आणि मी इथं शाबू बनवत आहे. तर शाबू ॲक्च्युली इथं आमचा कोणीचा उपास नसतो, आम्ही कोणी उपास पकडत नाही आम्ही घरातले. पण नाश्त्यासाठी म्हणजे मुलीला कॉलेजमध्ये नाश्त्याला नेण्यासाठी मी हे शाबू भिजू घातला होता आणि मुलीने नाश्त्याला पास्ता घेऊन गेली ती कॉलेजमध्ये. तर मग हा शाबू तसाच होता, त्यामुळं मग मी आता हा नऊ वाजता शाबू बनवून घेतला आहे, कारण मी आणि वैभव घरामध्येच आहोत आणि हा शाबू आता आम्ही दोघंजणं खाऊ नाश्त्याला. आणि हे डाळ भात पण थोडंसं मी बनवून घेते रोजचं, म्हणजे दिवसभरात थोडंसं का होईना डाळ भात लागतं मुलांना, त्यामुळं डाळ भात इथे बनवून घेतला आहे मी. आणि हे सगळं बनवून झाल्याच्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला, मी आणि वैभवने. आणि नाश्ता झाल्याच्यानंतर मग वैभव त्याच्या शाळेमध्ये गेला आणि मी घरातला पसारा आवरायला सुरुवात केली. आणि जेव्हा मुलं म्हणजे जोपर्यंत मुलं शाळेत वगैरे जात नाहीत तोपर्यंत घरामध्ये थोडा का होईना पसारा असतोच असतो, कारण शाळेचे कपडे वगैरे चेंज करताना आहे ते पसारा करतातच मुलं. त्यामुळं हे म्हणजे सकाळी मॉर्निंगमध्ये मी तर हे बेड व्यवस्थित सेट केला होता, पण तरी पण मुलांनी इथं वापस खराब केला आणि आता तो से म्हणजे बेड मी वापस सेट करणार आहे. आणि तेवढ्यातच म्हणजे हे पाऊस पण आला होता, थोडा थोडा पाऊस चालू होता, त्यामुळं मग मी हे सगळे कपडे आतमध्ये घेतले. आणि हे जे स्टँडवरती जे कपडे होते हे जेवढे सुकलेले होते ते मी काढून घेतले आणि जे जेवढे थोडेसे ओले होते ते मी तसंच ठेवले. आणि जे काढलेले कपडे आहेत त्यांच्या घड्या वगैरे करून मी कपाटमध्ये ठेवल्या व्यवस्थित, आणि जे थोडेसे ओले आहेत त्यांना वापस तिथंच ठेवलं. आणि हे बाकीचे जे आजचे कपडे आहेत हे सकाळी धुतलेले तर ते मी याच्यावरती स्टँडवरती ठेवून देते, कारण बाहेर पाऊस चालू होता त्यामुळं पावसात भिजतील कपडे, त्यामुळं आतमध्येच घेतले. आणि आता हे जे पाणी आहे थोडं थोडं ह्या कपड्यांमध्ये आणि ते गळू शकतं, पण स्टँड असल्यामुळं म्हणजे त्याच्या खालीच फक्त त्या स्टँडच्या खालीच फक्त पाणी जमा होणार आणि तेवढंच मला पुसावं लागेल. त्यामुळं मग मी इथं हे कपडे सगळे याच्यावरतीच टाकून घेणार आहे, आता बाहेर टाकणार नाही रशीवरती.
कारण पावसाचं चालूच असतं, म्हणजे एक सेकंदासाठी येतो आणि जातो, येतो जातो असं चालू आहे. म्हणजे एकदम चालू झालं तर कंटिन्यू राहत पण नाही आणि कंटिन्यू जात पण नाही, पण ये जा ये जा करतो. त्यामुळं मग हे सारखं कपडे कोण बाहेर आतमध्ये घेणार, त्यामुळं मग हे सगळे कपडे इथे स्टँडवरतीच मी टाकून घेतले. आता जेवढं गळल पाणी तेवढं गळू द्या, ते पुसून घेता येईल. आणि हे जे सुकलेले कपडे आहेत त्याच्या मी सगळ्या घड्या करून ठेवते. आणि हे जो साहेबांचा टॉवेल, बरमोडा, टी शर्ट वगैरे आहे तो मी इथं म म्हणजे बाथरूममध्ये जे स्टँड आहे कपडे अडकवण्याचं त्यावरती मी ठेवून देते. कारण मग जेव्हा साहेब कामावरून डायरेक्ट येतात तेव्हा डायरेक्ट बाथरूममध्ये जातात हातपाय तोंड धुवायला, फ्रेश व्हायला, तर तिथे त्यांना त्या स्टँडवरती ते कपडे ठेवलेले असतात आम्ही अगोदरच. आणि बाकीचे कपडे सगळे मी घड्या करून कपाटमध्ये ठेवून देते, कारण भरपूर पसारा केला आहे मुलांनी. आणि वैभव जेव्हा शाळेत जातो तेव्हा मग त्याचं सामान इकडं तिकडं पडलेलं असतं, म्हणजे कपडे चेंज केलेले किंवा बेल्ट किंवा टाय किंवा काही पॉकेट वगैरे इकडं तिकडं पडलेलं असतं. मग ते सगळं सामान गोळा करून मी आतमध्ये आणून त्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे. त्याचा एक सेपरेट ड्रॉ ड्रॉवर आहे, त्यामध्ये सगळं सामान असतं त्याचं. तर त्या ड्रॉवरमध्ये ते सामान ठेवलं आणि त्यानंतर मी इथं बेड सेट करायला घेतलेला आहे. आणि आता बेड सेट करून झाल्याच्यानंतर आता म्हणजे सगळी कामं तर घरातले ऑलरेडी झालेलीच आहेत, त्यामुळं आता काही शिल्लक कामं राहिलेली नाहीत. तर मी आता हे हरभरा जो आहे तो साफ करून घेणार आहे. तर या हरभऱ्यामध्ये म्हणजे हिरवे वाटाणे पण मिक्स झाले होते, तांदूळ मिक्स झालं होतं. म्हणजे जेव्हा मी डीप क्लिनिंग करत होते किचनची त्या टायमाला हे सगळे मिक्स झालं होतं. तर मी आता ते निवडून घेणार आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आम्ही ऑनलाईन एक वस्तू मागवली होती मिशोवरून, तर ते आलेली आहे. तर म्हणजे आम्ही किचनसाठी ती वस्तू मागवली होती. तर पहा तर मग आम्ही काय मागवलं आहे ते. आणि फ्रेंड्स, आज आमचं हे पार्सल आलेलं आहे. आम्ही किचनसाठी एक स्टँड मागवलं होतं आणि ते स्टँड आलेलं आहे. तर याची मी ओपनिंग करत आहे, तर पहा ते कसं आहे ते. हे स्टिकर नाही फाटलं पाहिजे ना?
नाही, दुसरीकडून काप ना.
तर हे अशा पद्धतीचं आहे, म्हणजे याच्यावरती भरण्या वगैरे ठेवता येतात, आपल्या डाळीच्या साखरेच्या वगैरे भरण्या ठेवता येतात. आणि कप कप स्टँड आहे एक. अरे हे अटकलं, हे कसं ग असं ना, हां याच्यावरती भरण्या ठेवता येतात.
हम्म.
आणि याला कप, म्हणजे आम्हाला भरण्यासाठी पण काही स्टँड नव्हता आणि कपसाठी सुद्धा, त्यामुळं मग आम्ही हे दोन्ही पण मागवलं. आणि फ्रेंड्स हे स्टँड आम्ही मागवलं होतं. तर आता हे दिसायला तर साईजने खूप छोटं दिसतंय, पण बघू आता ॲडजस्ट करावं लागेल याच्यावरतीच. आणि हे कप स्टँड आहे, तर हे मी इथं ठेवणार आहे या साईडला. आणि इथे बघा हे माझ्या भरण्या जे आहेत ते अशा प्रकारे, हे बघा हे अशा प्रकारे मी ठेवलेले आहेत, कारण याला ठेवण्यासाठी कुठे जागा नव्हती, त्यामुळे मी इथे ठेवल्यात सगळ्या भरण्या. आणि आता किचन कॅबिनेट्स वगैरे बनवण्यासाठी थोडा वेळ आहे, आता लगेच एवढ्यात होणार नाही, ते हळूहळू होईल. आणि तोपर्यंत मी हे टेम्पररी हे स्टँड मागवलं आहे, तर आता हे सगळ्या भरण्या त्यावरतीच मी ॲडजस्ट करणार आहे. तर बघा आता मी कसं ॲडजस्ट करते ते. तर मी आता सगळ्यात अगोदर हे स्टँड धुवून घेते, कारण हे बाहेरून आलेलं आहे, त्यामुळं याच्यावर जर्म्स वगैरे असणारच. तर हे ऑलरेडी क्लीन आहे, पण थोडं डस्टर फिरवून घेते याच्यावरती. आणि आता हे स्टँड इथं ठेवून घेते, बसतं की नाही. हा, हे अशा पद्धतीने इथे बसलं. आणि कपचा स्टँड पण इथं बसवून घेते. आता माझ्या भरण्या तर भरपूर आहेत, या सगळ्या तर काही बसणार नाहीत त्याच्यावरती, कारण याची साईज खूप कमी आहे. बघू आता कितपत भरण्या बसतात त्यामध्ये. आणि हे जे न लागणाऱ्या भरण्या आहेत ते अगोदर मी बसवते याच्यामध्ये.
आणि घरामध्ये म्हणजे भरण्या भरपूर आहेत, पण ते ठेवण्यासाठी काही जागा नाही, त्यामुळे खूप अडचण झाली होती. आणि मिक्सर पण इकडून तिकडं इकडून तिकडं उचला उचली करण्यामध्ये म्हणजे मिक्सर पण खराब होत होतं. त्यामुळं मग म- मी हे टेम्परवरी हे स्टँड मागवलं, कारण जेव्हा के किचन कॅबिनेट जेव्हा बनवायचं आहे तेव्हा बनवता येईल, पण तोपर्यंत हे भरण्या ठेवण्यासाठी काही जागा नव्हती. त्यामुळं मग हे नाईलाजाने हे स्टँड मागवलं. आणि हे स्टँड तसं तर म्हणजे खूप छान आहे, म्हणजे दिसायला याची साईज कमी आहे, पण सगळ्या भरण्या याच्यावरती व्यवस्थित बसल्या. कारण याला दोन्ही साईडने म्हणजे हे जे खालची जी रॅक आहे याला दोन्ही साईडने सळया नाही आहेत, त्यामुळं म्हणजे डबे व्यवस्थित बसले, त्यावरती सगळे डबे बसले व्यवस्थित.
तर हे अशा पद्धतीने इथे बसलेलं आहे.
आणि हे कप स्टँड होतं तर इथं मी कप सगळे इथे ठेवले होते, कारण कप फुटायची शक्यता असते, त्यामुळं मग मी हे सगळे कप किंवा काचेचे ग्लास, काचेच्या वाट्या, काचेचे प्लेट हे सगळं मी या कपाटमध्येच ठेवलं होतं. आणि आता कप स्टँड आल्यामुळं मी यातले सगळे कप काढून घेतले. आणि अर्धा डझन कप होती आणि एक कॉफी मग होता, पण त्यातला एक कप फुटला माझ्या हातून. आणि आता शिल्लक पाचच कप राहिलेत आणि एक कॉफी मग राहिला आहे, तर तेच मी ह्या स्टँडला अडकावून घेते. आणि इथे भरण्या एकदम व्यवस्थित बसल्या, म्हणजे काही अडचण नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित ह्या भरण्या सगळ्या बसल्या. आणि आपण एक गृहिणी असल्यामुळे आपलं किचन आणि आपलं घर हे कशा प्रकारे आपलं सजवता येईल, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे ते कशा प्रकारे सजवता येईल ह्याच प्रयत्नात आपण असतो नेहमी. आणि हे बघा, छोट्याशा स्टँडमुळं माझं घर किती सुटसुटीत दिसायला लागलं.
तर फ्रेंड्स, इथे ह्या गॅस स्टोवच्या बाजूलाच ह्या भरण्या व्यवस्थित अशा बसलेल्या आहेत. म्हणजे हे स्टँड छोटंसंच होतं, पण त्यावरती झालेत सगळ्या भरण्या ॲडजस्ट व्यवस्थित एकदम. आणि हे कप स्टँडमधला म्हणजे एक कप फुटलेला होता, त्यामुळे मग मी आता कॉफी मग इथं अडकवलेला आहे.
आणि फ्रेंड्स, आजचं हे माझं सुंदर किचन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच आपण पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.